नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सरळसेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनामार्फत नवीन वर्षामध्ये जी जाहिराती आहेत त्या मित्रांनो प्रसिद्ध होत आहेत. त्यामध्ये आणखीन एक ॲडिशन झालेली आहे, ज्यामध्ये अगेन कनिष्ठ लेखापाल या पदासाठी या ठिकाणी नवीन विभागासाठी प्रसिद्ध झालेली जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. कोणती पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता या पदासाठी, ज्यामध्ये वेतन तुम्हाला S10चा 29,200 ते 92,300 या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन साल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांच्या अंडर येणाऱ्या सहसंचालक लेखा व कोषागारे नाशिक विभाग नाशिक यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्हाला जर माहिती नसेल तर ऑलरेडी पुणे विभागामार्फत 75 जागांसाठी, नागपूर विभागामार्फत 56 जागांसाठी, तर छत्रपती संभाजीनगर विभाग यांच्यामार्फत 42 जागांसाठी अशा प्रकारच्या जाहिराती कनिष्ठ लेखापाल पदासाठी ऑलरेडी प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामध्ये आणखीन एक नवीन ॲडिशन आता नाशिक विभागाची झालेली आहे. सिलेबस सेम राहणार आहे, एक्झाम पॅटर्न सेम राहणार आहे. तुम्हाला फक्त सेपरेटली या ठिकाणी प्रत्येक जाहिरातीसाठी अप्लाय करावं लागेल. प्रिपरेशन तुम्ही कॉमन मध्येच करू शकता. बघा मित्रांनो, ही जी नाशिकसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये टोटल 59 जागा या ठिकाणी भरायच्या आहेत. अगेन कनिष्ठ लेखापाल हे पद आहे, ज्यामध्ये वेतन श्रेणी 7व्या वेतन आयोगानुसार S10ची 29,200 ते 92,300 तुम्हाला पाहायला मिळत आहे. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण आहे, ज्यामध्ये हॉरिझॉन्टल असेल किंवा व्हर्टिकल कॅटेगरी, त्यानुसार जे विश्लेषण आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या बेसिसवर तुम्ही तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे बघा मित्रांनो, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे, तर क्वालिफिकेशन सर्व पदांसाठी जे लेखापालची जाहिराती प्रसिद्ध झालेली आहेत त्यामध्ये सेमच आहे, ज्यामध्ये कोणतीही पदवी हे पहिलं क्वालिफिकेशन या ठिकाणी मित्रांनो राहणार आहे. आणि त्यानंतर तांत्रिक अर्हतामध्ये एकतर मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. सो या दोन बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येईल. यासाठी नक्कीच मित्रांनो सर्व जाहिराती ज्या कनिष्ठ लेखापाल पदांसाठी विविध विभागामार्फत प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यासाठी कॉमनच क्वालिफिकेशन आहे. हे जर असेल तर तुम्ही कॉमन अप्लाय करून या ठिकाणी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. अर्थात Application मात्र तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जाहिरातीसाठी वेगळं करावं लागेल. वयोमर्यादा तुम्ही बघू शकता या ठिकाणी 23/2/2025 रोजी कॅल्क्युलेट करायची आहे, ज्यामध्ये ओपनसाठी 19 ते 38 वर्ष लिमिट राहील. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल, अनाथ 18 ते 43 वर्ष, दिव्यांग 18 ते 45 वर्ष. त्यानंतर जे माजी सैनिक आहेत, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन यांना सुद्धा या एज लिमिट या ठिकाणी लागू आहे. विहित वयोमर्यादा इतर कोणत्याही बाबतीत शिथिल केली जाणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. सो या बेसिसवर तुमचं तुम्ही एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी अप्लाय करू शकता.
पुढे बघा, या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप दर्जा सेमच मित्रांनो राहणार आहे, ज्यामध्ये 4 विषय राहतील. मराठी, इंग्रजी ज्यासाठी प्रश्नांचा दर्जा हा उच्च माध्यमिक अर्थात 10वीच्या बेसिसवर राहणार आहे. प्रश्नांची संख्या 25 राहणार आहे. प्रति प्रश्न गुण या ठिकाणी 2 राहतील आणि 50 मार्कांचा प्रत्येक विषय या ठिकाणी राहणार आहे. सामान्य आणि बौद्धिक चाचणीला पदवी बेसिसवर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातील. अगेन 25 प्रश्न प्रत्येक विषयासाठी या ठिकाणी सुद्धा आहेत. प्रति प्रश्न 2 गुण तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत आणि टोटल 50 गुणांचा हा विषय सुद्धा राहणार आहे. असे टोटल 100 क्वेश्चन्स प्रति जे क्वेश्चनला प्रत्येका 2 मार्क राहतील आणि 200 मार्कांची एक्झाम या ठिकाणी राहील, ज्यामध्ये तुम्हाला 2 तासाचा अवधी या ठिकाणी किंवा 120 मिनिट्स या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. सो या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे. सिलेबस ऑलरेडी डिटेलमध्ये Notification मध्ये अवेलेबल आहे, तो पाहून तुम्ही त्याची एक प्रिंट काढून तुमच्याजवळ ठेवू शकता आणि तुम्हाला त्यासाठी प्रिपरेशन करू शकता. पुढे बघा, यासाठी मित्रांनो ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी 24/1/2025 पासून सुरुवात झालेली आहे किंवा या ठिकाणी सुरुवात होणार आहे 24 तारखेपासून आजपासून. यानंतर 23/2/2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय या ठिकाणी करू शकता. महाकोशसाठी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करता येतील. सध्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक अवेलेबल नाही आहे, मात्र आजच्या दिवसामध्ये ती अवेलेबल होईल 17 वाजल्यापासून आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. लक्षात घ्या, चारही विभागांसाठी जाहिराती प्रसिद्ध झालेली आहेत. कोकण विभागासाठी लवकरच या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होईल. प्रॉबब्ली त्यामध्ये जास्त जागा असू शकतात, त्या बेसिसवर तुम्हाला त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तेव्हा मेक शुअर तुम्ही महाजॉब चॅनलला सबस्क्राईब कराल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, महाजॉब चॅनलला सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.